नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफीबाबत नवीन अपडेट हे आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना व महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेसाठी अनेक शेतकरी पात्र असून देखील यांना अद्याप तांत्रिक अटीमुळे कर्जमाफीचा लाभ मिळालेला नाही. राज्यातील अनेक जिल्ह्यातील हजारो शेतकरी कर्जमाफीच्या लाभापासून अजूनही वंचित आहे, ही सत्यता आहे. त्यामुळे यामध्ये सरकारी संस्थांचे सभासद व राष्ट्रीयीकृत बँकेचे लाभार्थी असलेले शेतकरी जास्त असण्याचे संकेत आहे. कर्जमाफी योजनेतील पात्र शेतकरी व नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची अशी स्थिती असल्याने, म्हणजेच त्यांना कर्जमाफीचा लाभ अद्याप न मिळाल्याने विविध कार्यकारी संस्था अवसायान जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. यामुळे तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. महायुतीच्या काळात 1.5 लाख रुपयांची सरसकट कर्जमाफी व 25,000 रुपये बँक खात्यात जमा करून नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सन्मान करणारी शेतकरी कर्जमाफी घोषित झाली होती. यानंतर सत्तांतर होऊन तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी आत्मसन्मान योजना अंमलात आणून 2 लाख रुपयांची थकीत कर्जमाफी व नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये अदा करण्याचा निर्णय केला होता. मात्र या दोन्ही योजनांच्या लाभापासून अजूनही राज्यातील लाखो शेतकरी वंचित असल्याची परिस्थिती आहे. महात्मा फुले कृषी सन्मान योजनेअंतर्गत केवळ एक वेळ नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना आयकरदाते समजून त्यांना तांत्रिकदृष्ट्या अपात्र ठरवण्यात आलेले आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांकडील दिनांक 1/4/2015 ते 31/3/2019 पर्यंत उचल केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात अल्पमुदत पीक कर्जाची 30/9/2019 रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेली व परतफेड न झालेली रक्कम 2 लाखापर्यंत आहे, अशा शेतकऱ्यांचे अल्प अत्यल्प भूधारक या प्रकारे जमीन धारणेचे क्षेत्र विचार न घेता त्यांच्या कर्ज खात्यात 2 लाख रुपयापर्यंत कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत 1/4/2015 ते 31/3/2019 पर्यंत वाटप केलेल्या अल्पमुदत पीक कर्जाचे पुनर्गठन, फेरपुनर्गठन करून मध्यम मुदत कर्जात रूपांतर केलेल्या एक किंवा एकापेक्षा जास्त ज्या कर्ज खात्यात 30/9/2019 रोजी मुद्दल व व्याजासह थकीत असलेल्या परतफेड न झालेल्या हप्त्याची रक्कम 2 लाखापर्यंत असल्यास त्यांना कर्जमुक्तीचा लाभ देण्यात येईल. अशी ही नवीन अपडेट आलेली आहे कर्जमाफीची. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.